बाबा तो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही बालकमंत्राची फार मोठी माफी मागणार नाही पण बालकमंत्र्यांची चुकत्रात घ्यावी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं डालूच्या गाड्या उपसील माफी काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख मला सस्पेंड करू शकता कारण बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वा जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये नाही पालक लोकशाही कारण तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहेत कोणता हिता सगळी समानता त्यांची दिसते बाबा साहेबांचं नाव मग तरी लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक आहे त्याचं नाव भांडू का नाही કોડી